पूर्ण आता ही माती आहे ना पूर्ण काढायला सुरुवात केली, तिथली काढली, हा पूर्ण पट्टा तो काढून घेणार. तुम्हाला ना मी डॅमेज दाखवतो, खास करून जर सत्तर हजार रुपये खर्च करून जर का बाहेर बोट काढायची आणि आहे ना, तर तुम्हाला मी दाखवतो ह्या बोटीला. तर डॅमेज झालेली बोट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतोय. अभी ये इसको पानी से निकालने का खर्चा कितना आया, हाइड्रा ने कितना लिया, मतलब अंदाज़ा पैसा नॉर्मल
पैसा
वाटर से बाहर?
सेवन्टी।
तर ही बघा, ही आहे क्रेन आणि आताच एक बोट आहे ना ती बाहेर काढली, पाण्याच्या बाहेर काढली. थोडासा लेट झालो आपण, नाही तर तुम्हाला दाखवता आलं असतं पाण्याच्या बाहेर बोट कशी काढतात. हायड्रा बघा किती मोठा आहे, एवढा मोठा हायड्रा आलाय. आणि आता ह्या बोटीला बाहेर काढले कारण बोट आहे ना ही डॅमेज झाले, पुढच्या साईडला डॅमेज झाले आणि थोडासा काम करायचं आहे, त्याच्यामुळे या बोटीला बाहेर काढले. तुम्ही बघत असाल असा हा ना, डॅ डॅमेज आहे इसलिए बाहेर निकाला. हां, म्हणजे काहीतरी damage, damage side this side, हां त्या साईडला कुठेतरी डॅमेज झाले, तुम्हाला दाखवतो. आणि आत्ताच बोट पाण्यातनं बाहेर काढली, तर पाण्यातनं बोट बाहेर काढल्यानंतर कशी असते ना आतून आणि बाहेरून, तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला बघायला मिळणार आहे ते म्हणजे पाण्यातनं आलेली बोट ती डॅमेज आहे आणि त्या डॅमेज झाल्यानंतर कुठं कुठं डॅमेज आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याच्यानंतर आपण बोटीच्या आतमध्ये जाऊन तुम्हाला पूर्ण बोटीचा आहे ना हा नजारा दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला ना सुरुवात करूया. हायड्रा बघितला असेल ना तुम्ही तर खूप मोठा असा हायड्रा आला आहे बघा, हायड्रा लावला आहे आणि बोटीला बाहेर काढायचं काम पूर्णपणे झालेलं आहे. तर ही बोट आले बाहेर आणि या साईडला तो म्हणजे बोटीचा पूर्ण कारखाना, बऱ्याचशा बोटी ना रिपेअर होतात त्या बघा त्या साईडला. तर आता ना खालचा तुम्हाला पूर्ण नजारा दाखवतो. बोट समुद्रातून आल्यानंतर तब्बल सहा ते आठ महिन्यानंतर पाण्यातून आले, समुद्रातून बोट आहे ना ही बाहेर काढले आणि बाहेर काढल्यानंतर बोटीची अवस्था काय होते ना ही बघूया आता आपण. तर हायड्रा आहे ना पूर्ण फोल्ड झालेला आहे, हे बघा फोल्ड झाला पूर्ण. हायड्राचा जर हुक बघितला ना तर खूप मोठा असा हुक आहे बघा, बराच मोठा असा हुक आहे आणि त्याला ना तो त्या तिथे आता तो जोडतोय तो, ये बघा टॅक्टिस बघा त्याची, झाला जोडला बघा किती फास्ट केला त्यांनी काम. या साईडला जर तुम्ही हायड्रा बघितला ना तर बराच असा मोठा हायड्रा आहे हा. हा आणि बोटीला उचलायसाठी हाच हायड्रा लागतो, छोटीशी क्रेन आणून फायदा नाही आणि क्रेन उचलत सुद्धा नाही, ताकद नसते. पण हायड्रा बघा, तर चला आता आपण बोटीची अवस्था बघूया. समुद्रातून आल्यानंतर बोटीची अवस्था काय होते. तब्बल सहा महिन्यानंतर बोट ही बाहेर आले. बोटीला उचलायला साठी जो लावला होता पट्टा, बेल्ट बघा किती मोठा असा बेल्ट आहे. हा बघा, उचलत सुद्धा नाही हाताने, खूप मोठा असा बेल्ट आहे. असे चार बेल्ट लावले होते, या साईडून दोन आणि त्या साईडून दोन. तर या साईडला बघा अण्णा काढतोय. बोटीचा फॅन बघा, फॅन शेवटचा फॅन असतो ना, हा बघा एकदम एवढा मोठा फॅन आहे. आणि पूर्ण हे बोटीला ना कालवं लागलेत या साईडला. फॅन बघा. आणि ज्या साईडला टर्न मारतो ना बोट, त्याचा हा फालका आहे, याच्या साहाय्याने बोट लेफ्ट राईट होते. आणि या साईडला बघा बोटीची ती कालवा आणि ते बोटीला लागलेला खारा पाणी, पुरा माती बघा कशी काढली जाते. हे बघा वर्क स्टार्ट. तर या बघा या साईडला बघा एक त्याच्याकडे वेगळाच एक वेगळाच हत्यार आहे. आणि बघा त्यांची तयारी सुरुवात झाली. आपण ना बोटीच्या खाली येत आता. आणि बोटीचे मालक मी फिरू रामू, अभी बोट क्यों बाहर आउटसाइड डैमेज बोट नहीं,
रामू. नहीं नहीं, new boat है, small injuries है, स्मॉल इंजरी।
injury small injury, तो पूरा करके कितने दिन में इन होगी?
तीन दिन और सात दिन का हो गया।
इन हो जाएगा. फिर या हाइड्रा मंगाओगे वापस return hydra, this crane, crane same crane three या फोर डेज में फिर पानी में.
Crane, same crane.
अभी ये इसको पानी से निकालने का खर्चा कितना आया? हाइड्रा ने कितना लिया, मतलब अंदाज़ा पैसा नॉर्मल
पैसा
वाटर से बाहर?
सेवेंटी सेवन सेवेंटी हजार.
सेवेंटी सेवेंटी सत्तर हजार, सत्तर हजार रुपये
हाँ, ऊपर में नीचे वाला का ऊपर का टोटल सेवेंटी सेवेंटी थाउजेंड।
अंदर बाहर निकालेगा अंदर डालेगा. अच्छा, तो हाई रेट
एक साइड का thirty thirty five thousand एक साइड का।
thirty five thousand एक साईड का. अच्छा, तर बघा हायड्राने पूर्ण खर्च आहे ना हा तब्बल सत्तर हजार रुपये समुद्रातून बोट बाहेर काढायची आणि नंतर परत समुद्रात टाकायची, म्हणजे बाहेर काढून रिपेअर करून आतमध्ये टाकायची. म्हणजे एका साईडचे पस्तीस हजार रुपये बोट बाहेरून आतमध्ये करायची आणि आतून बाहेर काढायची. बघा समुद्रातून बोट बाहेर काढायची रिपेअरिंग करायला म्हणजे खर्च खूप आहे. हायड्रा बघा, हायड्रा ड्रायव्हर. थोडीशी ना आता या साईडला प्लॅनिंग चालले त्यांची की बोट जर बाहेर आले तर लवकरात लवकर रिपेअर करून आतमध्ये कसे टाकता येईल, म्हणून इकडं ना मालकाची प्लॅनिंग चालले. आणि त्या साईडला काही वर्कर लागलं त्याचं काम करायला. आपण ना या साईडने बघूया बोट. त्या बघा ही साईडला दुसरी बोट आहे ही. तर या साईडने आपण बोट बघूया.
तर या साईडला पण बघितली ना तर पूर्ण बोटीला ना हा चोच लागले, माती लागले आणि कालवं लागले, एक वेगळ्याच प्रकारचा माती अशी वर वर आहे ना तशी ती लागली बघा या साईडला पूर्ण. आता ही माती आहे ना पूर्ण काढायला सुरुवात केली, तिथली काढली, हा पूर्ण पट्टा तो काढून घेणार. तुम्हाला ना मी डॅमेज दाखवतो, खास करून जर सत्तर हजार रुपये खर्च करून जर का बाहेर बोट काढायची आणि छोट्याशा डॅमेजसाठी तर किती डॅमेज आहे ना तो तुम्हाला मी दाखवतो ह्या बोटीला. तर डॅमेज झालेली बोट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतोय. आता आतून जर आपल्याला जर चान्स मिळले ना तर तुम्हाला आतून पण बोट दाखवतो. तर हायड्राचा जो पाय होता ना तो त्याने आता फोल्ड केला आहे आणि हे टायर आहेत ना हे आता खाली टिकवतोय तो. आता हा एक पाय फोल्ड केला आहे, आपल्याला जायला रस्ता ना त्या साईडला भेटला. मग अशी रस्ता नव्हता म्हणून मी थांबलो होतो, दहा मिनटं थांबलो. अजून काम चालूच आहे काही ना काही. तर हे बघा या साईडला ना सर्व मॅनेजमेंट चालू आहे, बरीचशी माणसं आहेत त्यांची, तिथे साफ करतायत बोट, तिथे काम चालूच आहे अजून. इथून ऑपरेट करतोय तो, हे सपोर्टिंग पाय ठेवण्यासाठी. हे बघा, हे बघा उचलले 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 झाले. तर या साईडला ना काम चालूच आहे त्यांचा हायड्राचा. आता आपण आलो मागच्या साईडला. हे बघा बोट जर तुम्ही जर बघितली ना तर बरीच मोठी अशी बोट आहे. ते बघा अण्णा बघा वरती आहे थांबलाय. मागचा तुम्हाला भाग दाखवतो आधी बोटीचा. हे बघा बोट बघा किती खूप मोठी अशी बोट आहे. खालून पूर्ण काम करायला त्यांनी सुरुवात केलंय. या साईडला काम चाललंय, काहीतरी त्यांचं काम चाललंय. त्याच्यानंतर तुम्हाला डॅमेज दाखवतो. बोटीला डॅमेज बघा कुठं झालाय. हा डॅमेज झालाय पूर्ण, आतपर्यंत होल तर नाही. हा डॅमेज एक आहे, तो यही डॅमेज आहे ना, वो हो वाला डॅमेज डॅमेज आहे, दिखाव ना ये डॅमेज. अच्छा हे बघा हे डॅमेज आहे बोटीला खालच्या साईडला. आणि तुम्ही जर बघितला ना तर एवढा मोठा डॅमेज नाही बोटीला. हे बघा बोट म्हणजे बोट पण आतमध्ये जात नाही. इससे वाटर जाता है अंदर अंदर.
వాటర్ जाता है पास पास అయిపోయింది వాటర్ పాస్.
अच्छा तो ये वाटर के पानी के अंदर ही नहीं कर सकते,
पानी के fibre F R P fibre seal.
तो पानी के अंदर भी रिपेयर कर सकते थे?
Sir, repair.
Repair water repair no
Water repair, no repair.
नहीं, अभी outside out repair inside no कर सकते.
Outside, inside inside नहीं.
अच्छा तो नॉर्मल है, बट बाहर निकालने के लिए खर्चा ज़्यादा हाई रेट है ना.
నార్మల్. ఇది పుట్టి పుట్టి పెట్టి లెవెల్ చేసి వాటర్ పాస్ అవ్వకుండా చేసేస్తాం.
हां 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 तर पुट्टी करून फायबर त्याची काय प्रोसिजर आहे ती ते लावतील. तर हा डॅमेज झाला आणि हा एक डॅमेज झाला आहे, बस एवढा डॅमेज झाला आहे. आणि एवढ्या डॅमेजसाठी ना बाहेर काढायला लागले, कारण या साईडला जास्त ना टायर वापरत नाही. बघा जी टायर पद्धत आहे ना प्रत्येक बोटी वापरतात, तुम्ही जर बघितलं असेल तर टायर पद्धत याच्यासाठीच असते की आपली बोट ना कुठं घासायला नको. तर हा जो डॅमेज आहे ना हा जो डॅमेज आहे ना हा समुद्राच्या आतमध्ये म्हणजे जास्त नाही, साईडला आल्यानंतर मोठी मोठी ज्या दगडं असतात ना, दगडांना जेव्हा होडी आहे ना जोरात लागते ना त्यावेळी खूप मोठा डॅमेज होत आहे आणि किंवा बंदराला लागते तेव्हा होडी. त्याच्यामुळं हे जेव्हा पण काय करतात, ज्या वेळेला जे येतात ना बंदराला बोटी, त्यांची फिक्स जागा असते तिथंच ते बोटी पार्किंग करण्याचे प्रयत्न करतात. पण ज्या वेळेला जागा मिळत नसते ना तेव्हा आजूबाजूला पार्किंग करावं लागतं आणि समुद्राचं पाणी कमी असल्यामुळे ना एखाद्या दगडाला डॅमेज बसतो. आणि हा जो डॅमेज बसलाय ना हा सत्तर हजाराचा डॅमेज आहे बघा, एवढूसा डॅमेज, छोटासा डॅमेज सत्तर हजाराचा, आणि तो म्हणजे एवढ्या मोठ्या होडीला. How many days clear damage? हां, one week damage, normal damage.
One week one week one week one week మామూలు దాన్ని వన్ వీక్ ఎత్తి మళ్ళీ
हां, जाने तक, सुकणे तक पुरा.
ఫోర్.
अच्छा, म्हणजे एक हप्ता लागेल कमीत कमी त्या डॅमेजला क्लिअर करून सुकण्या सुकण्यापर्यंत, पूर्ण फायबर लावल्यापर्यंत. तर बघा छोटासाच प्रॉब्लेम, पण बघा किती मोठा खर्च आणि मोठी मेहनत. आणि त्याच्यातून एक सुद्धा आहे की बोट बाहेर आले, त्याच्यामुळे साफसफाई सुद्धा बोटीची होत आहे. आता आपण जाऊया वरती, ही आहे सीडी आणि तुम्हाला दाखवतो बोटीच्या आतला आणि वरचा नजारा. तर आता आपण आलोय होतो म्हणजे वरती, वरच्या साईडला आहे बघा तो वरचा नजारा बोटीचा. तर बघा बोटीवर त्यांच्या काय काय गोष्टी असतात बघा, आतमध्ये पूर्ण कालोखच दिसतंय. त्याच्यानंतर या साईडला आपण आलो तर या साईडला बघा पूर्ण हे जे मागाशी जे होल दाखवले होते खालून ते त्यांनी खोललेत, जेणेकरून त्यांनी पाणी वगैरे सर्व बाहेर कचरा काढता येईल त्याच्यासाठी. त्याच्यानंतर हा बेल्ट वापरला होता जो हा हायड्रा आहे आणि ह्या होडीला बाहेर काढण्यासाठी हा बेल्ट, हे बघा किती मोठा बेल्ट आहे बघा. त्याच्यानंतर मग इकडं आलो तर झाकून ठेवलाय तो, म्हणजे त्यांनी आता पूर्ण झाला आहे हा झाकून ठेवलाय. त्याच्यानंतर हा नजारा आहे, झेंडा बघा कसा फडकतोय. आणि हा असा नजारा इथला बंदरावरचा खूप भारी असा नजारा बघायला मिळतोय. त्याच्यामध्ये बघा या इकडे एक बोट रिपेअर होत आहे, तिकडे एक बोट रिपेअर होत आहे. या साईडला लागले ती म्हणजे बंदरच आहे, त्या साईडला लागलेली बोट. त्याच्यानंतर समोरचा जर एरिया बघितला ना बोटीचा तर हा असा आहे. तर बघितलं असेल तुम्ही डॅमेज झालेली बोट काढण्यासाठी किती खर्च आहे तो आणि किती छोटा डॅमेज आहे. तर ही बोट आता सहा ते सात दिवसानंतर आतमध्ये जाईल. तर टाईम भेटला ना तर आपण नक्कीच बोट आतमध्ये समुद्रामध्ये हायड्राच्या मार्फत, हा जो हायड्रा आहे ना त्या हायड्राच्या मार्फत कसे समुद्रामध्ये ते इन करतात ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला लागेल. चॅनल हा तुमच्यासाठीच आहे, royaldadus. तर चला भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.
इकडं बघा नजारा बघा, बरीचशी ना कामं चालू आहे बघा. या बारक्या बोटी आहेत, त्या छोट्या बोटी दररोज जातात आणि दररोज येतात. मच्छी खायला एक नंबर या बोटींवरची, कारण त्याच दिवशी ती रिटर्न येते फ्रेश मच्छी.